महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी नारायण घोरपडे यांचा वसंत टेकडी येथील मनपा कर्मचारी आणि सहाय्यक मदतनीस वॉलमन यांच्या वतीने राजूभाऊ शेख यांच्या हस्ते सेवानिवृत्तीबद्दल सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अजय हराळे, संजय नागापुरे, जावेद खान, बन्सी झिने, बंडू झिने, भरत पवार, महामुनी फिटर, आसाराम गुंड, सैब बागवान उपस्थित होते. अहमदनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी नारायण घोरपडे यांनी आतापर्यंत इमान इतबारे चांगली सेवा केली. नगरकरांकडूनही त्यांना चांगले प्रेम मिळाले. मनपाच्या विविध विभागात काम करत असताना त्यांना अनेक चांगले वाईट अनुभव आले. त्यांच्याकडील आता अनुभवांची शिदोरी मोठी असून त्यांनी या शिदोरीचा उपयोग मनपाच्या इतर कर्मचाऱ्यांना करून द्यावा असे यावेळी बोलताना राजूभाई शेख म्हणाले. तर महापालिकेत आपण 42 वर्षे सेवा केली. मनपाच्या विविध विभागांमध्ये आपण काम केले. काम करत असताना आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अभियंता परिमल निकम तसेच सर्व अधिकाऱ्यांनी चांगले मार्गदर्शन करून सहकार्य केले असे सत्काराला उत्तर देताना घोरपडे म्हणाले. घोरपडे यांना सेवानिवृत्तीबद्दल आणि भावी आयुष्यासाठी आयुक्त, उपायुक्त आणि अधिकाऱ्यांनी शुभेच्छा संदेश दिले.
नारायण बाबूजी घोरपडे. हां, बाजाबाई, निर्मलनगर, दौंड वस्ती, रेखानगर.
मी सर्व्हिस केली.
मी सर्व्हिस केली 42 वर्ष सर्व्हिस केली आणि समजे सहकार मैत्रिणी सत्कार केला.
निर्मलनगर, लेखानगर.
नारायण घोरपडे यांनी 42 वर्ष अहमदनगर महानगरपालिकेत 42 वर्ष काम केलं. लेखानगर, मार्कंडे, ढवण वस्ती इथं लोकांना पाणी वाटप करण्याचं काम केलं निस्वार्थपणे. आज ते रिटायर झाले. या मार्फत महापालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.